नमस्कार. नमस्कार सर.
नमस्ते.
सर, नेमकी काय संकल्पना आपली स्किटच्या माध्यमातून आपण लोकांना काय संदेश?
प्रथमतः सर्व भारतवासियांना आजच्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज या ठिकाणी आम्ही हा कलाकार मंचाच्या वतीने कचरा याचे दुष्परिणाम यावर प्रबोधनपर हे स्किट आम्ही या ठिकाणी सादर करतो आहे पुणे शहरामध्ये आजच्या दिवसामध्ये. तसं आमचं नेहमीच हे काम चालू असतं, परंतु समाजातील घनकचरा आणि जो वैचारिक कचरा आहे या ठिकाणी निघणं खूप अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्याचा आमचा हा खूप मोठा खरं प्रश्न आहे आजच्या मितीला उभा ठाकलेला. पण त्यातला एक खारीचा वाटा म्हणून आम्ही या ठिकाणी हे सामाजिक काम या ठिकाणी करतो आहोत. हे सर्व कलाकार आजचा हा एक चांगला योग साधून आजच्या दिवशीचा आम्ही हे छोटंसं काम या ठिकाणी करतो आहे आणि आपणही त्याला आपल्या माध्यमातून प्रसारित करून या ठिकाणी याला चालना द्यायला अशी या ठिकाणी अपेक्षा करतो.
तुमची काय भावना आहे सर?
नमस्कार, मी आदित्य जगताप. सर्वात प्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज ही जी आम्ही स्किट केली या ठिकाणी ती लोकांनी पाहिली, लोकांना आवडती आहे. पण सर्वात प्रथम हा एक मुद्दा आहे की लोकांच्या मनातून पहिला जातीयतेचा कचरा बाहेर पडला पाहिजे, कारण जोपर्यंत तो निघत नाही तोपर्यंत आता हा रोडवरचा कचरा सकाळची महानगरपालिका येऊन सकाळी साफ करून जाते, पण जातीचा कचरा काढणारी कधी गाडीच येत नाही. लोकांमध्ये रोज पाहायला गेलं तर इतकी भांडणं होतात जातीवरून, एकमेकांवरून द्वेष पसरतात, तर ते खूप चुकीची गोष्ट आहे. जोपर्यंत आपण फक्त भारतीयांना आपण भारतीय आहोत हे फक्त 15 ऑगस्टला आणि 26 जानेवारीलाच जाणवतं, इतर दिवशी ते भांडणंच करत राहतात, एकमेकांच्या जातीवरून एकमेकांचा द्वेषच करत राहतात. ज्या दिवशी जातीयतेचा कचरा लोकांच्या डोक्यातून निघून जाईल त्या दिवशी आपला भारत समृद्ध झाला असं मला वाटतंय. आणि आता कलेच्या माध्यमातून हा असा आम्ही मेसेज लोकांपर्यंत पोहोचवतोय. आता I hope तुमच्या चॅनल थ्रू बऱ्याच लोकांपर्यंत तो जाईल. असे आमचे थोडेफार कार्यक्रम होतच राहतात अशा दिनानिमित्त, पण आता तुमच्या माध्यमातून बऱ्याच लोकांपर्यंत पोहोचू अशी आमची इच्छा आहे. बाकी धन्यवाद.
Thank you.